नमस्कार, माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर एक छोटासा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तो म्हणजे बघत बघ पुढे दाखवीनच मी. आणि आत्ता संध्याकाळची वेळ झालेली आहे, चहा वगैरे पिलेला आहे, घसा खूप दुखायला लागला इथून. आत्ताच हे बघा चहा पिलेला आहे मी, गवती चहा अद्रक आणि गूळ टाकून ब्लॅक टी बनवून पिलेली आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया आपण. चला तो व्हिडिओ दाखवणार आहे. हा छोटासा व्हिडिओ आहे, इतका मोठा वगैरे काहीच नाही आहे. इकडं पहिल्यांदा ह्या कॅन घेतला आहे हा, तर हा कॅन तीन लिटरचा आहे, हा बघू शकताय तुम्ही. तर हा कॅन मी तेलासाठी वापरणार आहे. बघा इथं काही असं म्हणजे आपल्याला जी फट वगैरे असतात ते का काहीच नाही, कारण तेल वगैरे असं काहीच अडकू शकत नाही. साफ करताना वगैरे काही असं आपण साफ व्यवस्थित करू शकतो, म्हणून हा व्यवस्थित असा कॅन घेतला आहे. माझ्याकडे आईकडे वहिनीकडे सुद्धा सेम असाच कॅन आहे, तर मला त्यांचं हे आवडलं, त्याच्यामुळे मी हा सुद्धा मी म्हणजे कॅन आणलेला आहे. जो मी भांड्यांचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याच्यामध्ये तो कॅन सुद्धा आहे. तर ही पळी आहे तेल टाकण्यासाठी. बघा कित्येकदा होतं, ही बॉटल आहे, ही बॉटल आपण चिकट होते, हातातनं पडली तर फुटू शकते. ज्या शक्यतो काचेच्याच ह्याच्यामध्ये भर बॉटलमध्ये तेल वगैरे ठेवायचं, पकडताना चिकट चिकट होत राहते सारखं, त्याच्यामुळे मी हा कॅन घेतला. ते आ आ का पिहू बघा आमची रडायला लागले, पिहूचं मध्येच असतं आपलं. हो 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 मला समजलं. तर हे तेल घेतलेलं आहे मी. तर बघा याच्यामध्ये आपण आसानी ओतू सुद्धा शकतोय. बघा जास्त वेळ सुद्धा लागत नाही. बॉटलमध्ये ओतायचं म्हटलं तर हळूहळू ओतावं लागतंय. ही सोपी पद्धत कशी आहे ती चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, नक्की सांगा. आणि हे तुम्हाला आवडलं काय असं हे जे मी ह्या कॅनमध्ये तेल ठेवलेलं म्हणजे किटली, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट्स करून नक्की सांगा. इकडे बघू शकताय. आणि आपण आसानी आसान प्रकारे घेऊ सुद्धा शकतो आसानीचं. आणि त्याच्यामध्ये आपली ही छोटंसं हे आहे जारसारखं, ते सुद्धा व्यवस्थित राहतं इकडे बघा.
तर आपण असं झाकण वगैरे ठेवू शकतो. आणि आपल्याला ज्यावेळेला जास्त तेल वगैरे लागतं त्यावेळेला आपण असा अशा प्रकारे घेऊ शकतो. तर या आत म्हणजे तुम्हा तुम्हाला कुठली प्र हे बॉटलमधलं आवडलं की कॅनमधलं आवडलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.